विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री ajit pawar यांनी राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. खरं तर अधिवेशन सुरू होण्याच्या आधीपासूनच या अर्थसंकल्पाची सर्वांनाच उत्सुकता होती. या अर्थसंकल्पात प्रामुख्यानं महिला, शेतकरी, युवा, मागासवर्ग आणि गरीब या सर्वांना प्रगतीच्या संधी कशा उपलब्ध होतील यावर विशेष लक्ष देण्यात आले. शिवाय महिला आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणाही ajit pawarंनी केली. तर या अर्थसंकल्पातील काही प्रमुख मुद्दे आणि योजनांची माहिती आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. या अर्थसंकल्पात महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली. यातलीच एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. खरं तर पावसाळी अधिवेशन सुरू होण्याच्या आधीपासूनच या योजनेची जोरदार चर्चा होती. मध्य प्रदेश सरकारची महत्वाकांक्षी योजना असलेल्या लाडली बहन या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला. या योजनेअंतर्गत महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, पोषण, आरोग्य आणि सर्वांगीण विकासासाठी एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील पात्र महिलांना राज्य शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये अर्थसहाय्य केले जाणार आहे. विशेष म्हणजे पुढच्या महिन्यात म्हणजेच जुलै दोन हजार चोवीस पासूनच या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या अर्थसंकल्पात चालू शैक्षणिक वर्षापासून राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त महिलांसाठी जाहीर करण्यात आलेली आणखी एक महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आहे. या अर्थसंकल्पात केंद्रस्थानी असलेला दुसरा घटक म्हणजे शेतकरी. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सुद्धा अर्थसंकल्पात विविध योजनांची तरतूद केली आहे. यातली सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे गाव तिथे गोदाम योजना. शेतमालाच्या स्थानिक पातळीवरील साठवणुकीसाठी गाव तिथे गोदाम योजना राबवण्यात येणार आहे. याशिवाय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष निधीची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. यासोबतच शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक नवीन प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्रात नवीन उद्योजक निर्माण करण्याच्या हेतूने दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प राबवण्यात येणार आहे.
शिवाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान मिळणार आहे. हे सगळं या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलंय. राज्य सरकारने नमो महारोजगार मेळाव्याअंतर्गत अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात देखील युवा वर्गासाठी विविध योजनांची तरतूद करण्यात आली. युवकांना रोजगार मिळावा या उद्देशानं राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून दहा लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येक प्रशिक्षणार्थीला दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाईल. तसंच ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी ब्याऐंशी शासकीय वसतिगृह स्थापन करण्यास या अर्थसंकल्पात मंजुरी देण्यात आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अर्थसंकल्पात तृतीय पंथीयांसाठीही एक घोषणा करण्यात आली. शासकीय सार्वजनिक भरती प्रक्रिया तसेच शासकीय योजनांमध्ये स्त्री पुरुषांसोबतच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध करून देण्यात आलाय. याद्वारे तृतीयपंथीयांना शासकीय योजनांचा लाभ घेता येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे कायमच चर्चेत असलेल्या पेट्रोल आणि डिझेलच्या दराबाबतही या अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात आली. राज्यभरात पेट्रोल आणि डिझेलवरील मूल्यवर्धित कर समान करण्याची घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आली. मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर चोवीस टक्क्यांवरून एकवीस टक्के प्रस्तावित करण्यात आलाय. तसेच पेट्रोलचा सध्याचा कर सव्वीस टक्के अधिक प्रति लिटर पाच रुपये बारा पैसे एवढा असून आता तो पंचवीस टक्के अधिक प्रति लिटर पाच रुपये बारा पैसे करण्याचे प्रस्तावित केले. यासोबतच सुमारे एक हजार वर्षांची परंपरा असलेली पंढरपूरची वारी आता जागतिक पटलावर येणार आहे. पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवल्याची माहिती अर्थमंत्री ajit pawar यांनी दिली. पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पालख्यांतील दिंडींना प्रतिदिंडी वीस हजार रुपये देण्याची घोषणा त्यांनी केली. याशिवाय निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.